हो दारू बदनाम करीती, नाम करीती, हे तान्या तेरे दे कार। हो दारू।
भूत कडे टकी तक दारुड्याल काची भूत उरबता. अरे भूत नाही.
काय रे आजा बसला?
आजी बसला.
ना पोरा तुम्ही आज.
अहो आम्हीच होतो, आम्हाला वाटलं का काय दारुड्या कोणतं व्हायला.
मला वाटलं काय भूत पण म्हणून दारुड्याला भूतही नाही कोडवर बातमी.
दारू पितो का काय?
नाही, एक पॅक मारलं.
तसं नाही काय पियावं कवा कवा.
जास्त नाही, आता म्हातारा जीव झाला गांड्याळ. एकच पॅक.
बसू का आम्ही?
बस आणि पोरा खूप चालली या.
कस ना इकडे चालू तू तू देखला त्या म्हाताऱ्याने अरे होते गोड लागत दारू.
दारू गोडा पण पोरा हो तब्येतीसाठी नाही चांगली.
आणि तू काल पितो?
बस बस.
अरे पोराव म्हातारा जीव झाला थोडासा नाही पणाची उपट उठते.
अरे ही म्हातारी गांडा म्हातारी झाली तरी गमची गाणी ऐकत का अरे? पोरं.
काय सांगता कानात पोरा?
नाही त्या मास जोडा आलो त्याचाच सांगतो.
आजा तू लय मस्त गाणी लावली, डबल लाव ना.
अरे ते गाणी पोरा ते माझेच लायकीची का ते तुमची लायकीची नाही आणि तुम्ही शाळा शिका का?
नाही ना, आम्हाला एक टाइम ऐकव ना.
लावू का?
लाव लाव.
अरे या पोऱ्यान मोबाईल जेवून दिलाय ते जमाती ना म्हाताऱ्याला.
आम्हाला वाटलं तू गेलाय.
म्हाताऱ्या पाहिजे तो ते काटच नसा.
काय सांगत बाळा?
अजय या गाणं ऐकून मार गम उठलं.
अरे बाळा नको रडू. अरे
अरे बिना आयटमचा घम उठला इकडे माझं.
बारीकपणात सोडून रगम.
नाही तुम्हाला आता एक पॅक पाच.
अरे अरे पोराच्या पिया कावडाच राहिला आहे.
नाही तू काय कर मला पॅक दे.
अरे आज तुझ्या जोन दुसरा.
गाणाच बंद करी तू.
अजय या काय रे?
अरे ते चाक नाही का?
मस्त लागत का?
आव.
बरं दाखव.
अरे पोरा तुम्ही माझाच काय बी दारू पिया यार चाक ना राहू द्या ना माले.
चाकणं दे ना, नाही तर दारू पिऊ.
अरे तुम्ही शाळा शिका पोराव, मग मायवानी म्हातारा झाल्या पेजा दारू.
आजा नार तुला अवकड्या नाद होता.
त्याचमुळं तर या आवडी पोलीस गेली. अवकड्या गोट नको कडू. या दारू पीत बायको रोज कुटी ती, रोज बायको कुटी ती, काय सांगू तुला. म्हणून सांगत पोराव दारू नका पिऊ. तुम्हाला मास याव जायचं आहे का?
हं.
चला मग पण मास नंदराये.
नाही आजा, ये तू एक गोट सांग, तुमच्यात आणि म्हणलं कोण जात?
अरे तव का चेर बाळा आणि मून जिकडे गेलं तिकडच आणि मून. आता लय हाटेला.
मोकार.
आता तुमची काळात या हाटेला निघली बायका घेऊन जाता हाटीला.
बात तो सही है।
तू वडापाव खाय जाता.
तव फाट्याला कुठं गेलं तवाच तिकडच तवडाय.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आज्या नसा आंधी लोक मोकार ताटम.
अरे बाळा 25 किलोचा युकूच पाय आणि 15 किलोचा हात, तवा लय मडाली माणसं रत, लय मडाली. आणि ना कुस्त्याच लय नाद र पहिलीची म्हातारी आणलं. आताची पोरं निसतो मोबाईला, निसतो मोबाईला.
बात तो सही है।
आणि तो म्हातार पाडलं तर नव्हतं तुझ्या काळात.
मग नाही ना कुस्त्या खेळा तेवढं म्हातार दंडम पण मग लय बारूक.
आज्या तू आम्हाला एक एक पॅक दि मग आम जाऊन.
हा. नाही ना बाळाव नका. चला तुम्हाला मास दाखवा येतो.
एक पॅक द्या ना पण.
ना नाही उल राहिला मग पोरे पैसे देत ना दारूले.
मग योग थेंब धर दे.
तुमची शाळा शिकायची वयांची खूप. चला उठा पोरा, नाही रट्ट्याने लागली.
चला गाठच्या त्या आज्या नाही द्या. जाय ना द्या.
आणि कुकले तू आता आम्हाला.
मास यावं आलं ना तुमच्या मास दाखवी चला ना.
आज्या
पोरा धरा.
म्हातारा माडी गुणाचाच आहे.
हो दारू बदनाम करती, नाम करती.
पचत ना तेव्हा होच ना.
जोड.
पडशील डबल.
हा.
मदत करावा ते आपल्यावरच उडात.
वासवास.
जाऊ दे तसाच पडले आता ना उठाव जा रे आपण.
आज्या माय मुत लागली मग मुताय जातो हा.
आपण ना. ये क्या?
म्हातारा लय जुना लय रापेला लय ताट दारू प्या तुम्हाला पाणी टाकून पिया पाहिजे.
आजा तू वेळ तर आम दोघं नंदरून येतो नाही तू काल पडतो.
व बाळा तुम नद्र मास.
नारे यात मास.
नाही कोणा रे, मला वाटा झुळून नेलाय कोणा.
चल आता गपची कामची मागा.
अरे ते गलासुई नाही आणि दारूही नाही.
अरे ते बाटली नाही नी.
आज्या, तू दारू नाही, बाटली नाही, गलासुई नाही.
हा. काय सांगा तू?
करीच येत द्या काय.
पहिल्यांदा पहिल्यांदा जिभेन चाटली, चाटताना फार बेस वाटली, पण मला नडली ही दारूची बाटली.
ते देख, तेड काहीच नाही.
अरे देवा.
तू सांगा ना आम्हाला पॅक दे.
तो नाही द्यायला.
काय झाले?
वाकरात केलं तुला वती नशिबात तशी भेटली होती.
चला गावताय तू तुमचा योग नाही ते आधी.
चला.
चला. होते ते आणि त्या बाटली आहे आज्याची.
अरे देवा. अरे बाळा.
अरे बघ तू कोण पडा तू.
अरे यार मा तेवढी दारू पिलेली हो, माझ्या अजून जास्त तारावलं.
कवडी पिली.
उठ ए, उठ.
उठ उठ. ए उठ.
तुमची माणसं का आम्हाला भांडते?
ए, आज्या पडला. आज्यामुळे माय पडलो.
अरे पोरा उठ वा ना.
आजे उठ, सांग तू न पड ताटम झालो.
इजू का दारोड्यानं पार आम्हाला माराय केला नाही.
तुडा दिला आजे ते आलं.
उठ बाळा उठ.
उठ ए उठवरी आलं.
अरे बाका फेकलो रे मा दारू.
<laughs> No, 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 no.
अरे उठ पोरा.
चला हे दोघाला टाकून जा आपण दोघं.
चल.
अरे पोरा काय ना करू.
मरू तुम्ही पार आम्हाला मारा केला. चल वम्या.
चल रे.
उठ.
तू योग ते योग फक्त आराम राहिला आहे.
इकडे दाबडा लाव गाणी.
तू लईच पिली काय बाळा?
नाही, मला गाणी ऐकायची आहेत तुला.
थांब मग ला येतो. आणि गाणी ऐकून तू काय करशील?
आपण डान्स करू.
नाचाय?
आव.
अरे बाळा मग थांब जा आहे तू.
गंच गाणं लावू बाळा?
लाव तुला येईल त्या.
आता मग लय मूड आहे बाळा, मग मुडाचाच गाणं लावून.
हा चालेल.
अरे अंगावर आला का बाळा?
गाणं कसं लावलं तू हा?
हा मोबाईल एक घेऊन दे.
अरे बाळा, माय म्हातारा देखलाय का?
हा, ते तिकडं होता. तो टोपीवाला का?
हा.
हा, तिकडच होता.
आमचा एक जण तिकडे राहिलाय.
असं काय काय?
चल त्या बापून आणू आपला मित्र.
चल चल आम दाखवा.
चल म्हातारा घरी.
चल आपला माणूस.
नरबाळा नाही आलाय. अरे बाळा, ते गाणे ऐकायचा.
येतो मा.
दिवसभर दारू पिऊन पडले दोघ.
द्यायला आम्हाला दोघांना त्रास.
खतम.
पहिल्यांदा पहिल्यांदा जिभेन चाटली, चाटताना फार बेस वाटली.